जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले मनपूर्वक स्वागत करतो. तात्काळ बॅक सीट ड्रायव्हिंग बंद करा, सरकारचा एअर इंडियाला थेट इशारा. काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. जेव्हा एखादी चूक होते तेव्हा प्रत्यक्षात निर्णय घेणारे लोक पुढे येत नाहीत, असा ठपका सरकारने लावलाय. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर सरकार आणि टाटा यांच्यात झालेल्या मीटिंग नंतर सरकारने कठोर पाऊल उचलले असल्याचं समोर आलंय. या एकशे एकाहत्तर संदर्भातील दुर्घटना आणि त्यानंतर घडलेल्या घटनाक्रमामुळे देशातील विमान सुरक्षा व्यवस्थेवर अनेक प्रश्न उपस्थित केले होते. यामुळेच केंद्र सरकारने टाटा सन्स आणि एअर इंडियाचे चेअरमन एन चंद्रशेखर यांना थेट मेसेज दिलाय. सरकारने स्पष्ट केलं आहे की एअर इंडियाच्या विभागात बॅकसीट ड्रायव्हिंग म्हणजे पडद्यामागून निर्णय घेण्याची संस्कृती संपवण्यात यावी, असेही सरकारचे म्हणणे आहे. या व्हिडिओ बाबत तुमचे काय मत आहे ते कळायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.